नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण अजिबात कडू न होणारी अशी टिफिनसाठी भाजी बनवतोय. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील. अगदी झटपट होणारी अशी भाजी आहे. चला तर सुरू करूया. इथे आपण ताजे कारले घेतलेले आहेत. तुम्ही पांढरे, हिरवे कोणतेही घेऊ शकता. आपल्याला आज याची साल अजिबात काढायची नाही. कारले मी आधीच धुवून कोरडे केलेले आहेत. कारल्याचे असे पातळ काप करायचे. पातळ स्लाईस केल्यानंतर आपण त्याला थोडं मीठ लावणार आहोत. मीठ लावून त्याला 5-1 मिनिट ठेवायचं आणि नंतर थोडे चोळून घ्यायचे. मीठ लावून त्याचं जे पाणी निघेल त्यामुळे कारल्याला कडवटपणा कमी येईल. आता हे पातळ काप केले होते, त्यातील ज्या कडक बिया होत्या त्यासुद्धा आपण काढून टाकलेल्या आहेत. कारल्याला मीठ लावून ठेवल्यानंतर थोडं पाणी निघालेलं आहे. आता याला थोडं रगडून घ्यायचं आणि त्याचं कडू पाणी काढून टाकायचं. अजिबात धुवायचे नाहीत, हे फक्त पिळून घ्यायचे. आता इथे कढईत तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरे, मोहरी आणि तीळ घालायचे. ते थोडे तडतडले म्हणजे त्यावरती आपण पिळून घेतलेले कारले घालायचे आणि त्यावर आता थोडी हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं. आधी आपण या कारल्याला लावलेलं होतं त्यामुळे जरा कमीच घालायचं. आता हे छान परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर त्यामध्ये आपण जिरे आणि लसूण याची पेस्ट घालणार आहोत. जिरे लसूणची पेस्ट घातल्यानंतर थोडं परतून घ्यायचं. आपल्या आवडीप्रमाणे लाल मिरची पावडर घालायची. तुम्ही लाल मिरचीऐवजी हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. आपल्याकडे भरवा मसाला तयार असेल तर तो घाला किंवा मग भाजून घेतलेले शेंगदाणा कूट, येसूर मसाला आणि सुक्या खोबऱ्याचा किस हा घातला तरी चालेल. येसूर मसाल्याऐवजी तुम्ही चणा डाळीचं पीठ वापरू शकता. यामध्ये आपण कांदा किंवा पाणी याचा वापर न केल्यामुळे ही भाजी तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. आपले कारल्याचे काप पातळ असल्यामुळे ती ताबडतोब शिजलेली आहे. आता भरपूर अशी कोथिंबीर घालायची. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे आणि कडवटपणा अजिबात नाही. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे कारल्याची भाजी बनवा आणि याचा आस्वाद घ्या आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशी ताबडतोब होणारी डिश आपली, ना उकडायची झंझट ना तळायची झंझट, डायरेक्ट भाजी तयार. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.